नमस्कार मित्रांनो, एम एस ॲग्रो फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज तळेगाव ढमढेरेचा शेळी मार्केट आहे. आजचे काय बाजार भाव आहे आपण जाणून घेऊया. पण आहे का खाली आहे का? बारा हजार रुपयाची शेळी आहे. घरी आहे का अजून शेळ्या? कुठून आले तुम्ही? हा, वाडे बोलाय. घरी आहे का अजून शेळ्या? नाही. काय किमती लावल्या? हा, दहा हजार. पाच पाच हजार रुपये ते. कोणाचे मालक हे? तुमचे आहे का? कुठून आले?
हे सणसवाडी.
सणसवाडीमधनं का? काय किमती लावणार आहेत?
साडेपाच.
हा, साडेपाच.
साडेपाच.
सगळे काय बोकडे आहे का? पा
एक बोकड आहे, चार पाटी.
एक बोकड चार पाठी आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
नंबर सांगा.
सांगा की तुमचा.
माझ्या लक्षातच नाही राहिला.
हा हा
छप्पन चौसष्ट बासष्ट सदुसष्ट.
कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. कोकर चांगले आहे.
राम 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 राम. आज सेकंड शिफ्ट का?
हा, काय आणलं इकडे? मेंढ्या आणल्या?
दोन दोन्ही नर आणले.
बर, सांगा मग, चला नाव.
नाव आमचं बघा, आम्ही लांब आमचा उमराज फार्म म्हणून आहे. अं, जवळजवळ इथून आम्हाला वीस किलोमीटर पडतो ना. आता आम्ही जवळजवळ याचे पंचवीस हजार सांगतोय, पण वीस पर्यंत मागतात असं आहे.
हा, काय गोट फार्मचं काय नाव आहे?
फार्मचं आमचं नाव आहे ओमराज फार्म.
उमराज फार्म ना? बरं ठीक आहे. Mobile number?
Mobile number नव्वद एकवीस चौपन्न पंच्याऐंशी तेरा.
हा, ओके, धन्यवाद.
तुझा व्यवहार झाला तर आमचे व्यवहार होईल.
काय कुठपर्यंत सोडलं काय?
दे की, काय झालंय दे त्याला पण.
व्यवहार चालू आहे.
नाही नाही, दे पाच हजार पुरे करून दे. दे पुरे.
पाच साडेपाचला मागते आहे.
हे बाळू पैसे. मन समाधान असेल तर त्याला धानाची लूट नाहीये. त्याला घरदार नाही घ्यायचे एका बाका.
काय किमती लावल्या हो? हा, सोळा हजार रुपये. आठ आठ हजार रुपये.
तुमचे आहे का? कुठून आले तुम्ही?
मी वड बुद्रुक.
वडू बुद्रुक का? काय काय किमती लावल्या?
आम्ही साडेसातने लावलेत.
हां.
विचारल्यावरती काही पुढंच जाते ते.
अच्छा अच्छा.
चारने पाचने मागा.
तुमचं नाव सांगा.
संभाजी भंडारे.
आणि अं, काय काय किमती लावल्या यांच्या?
आम्ही साडेसातने सांगितल्यात, पाच सहा आणि मागा.
हां. बरं बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ चाळीस चौऱ्याण्णव चौदा.
हां. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. यांच्या का घरी पण अवेलेबल असत्या. व्यवहार चालू आहे.
त्याला वाटला लागा सहा हजारला मागितलं मी.
ढिली का असे ती का तुंबावली बिंबावली सारखी.
दाताला किती येते? किती वेळ येताची?
दुसऱ्यांदा आहे भाऊ, आताच तिला चौदा हजार पाट दिली.
बरं.
ती आता पाट बोकडे दिलेला आहे तिने.
काय किंमत म्हणत्या?
तिला सांगितले.
हा.
हे बघ, हे बघ, ही पाटी टाकली आम्ही.
बरं, काय किंमत लावली याची?
ते तेवीस हजार.
तेवीस हजार रुपये का? हा. कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्यवहार चालू आहे. दोन हजार रुपये.
चौवेचाळीसला दोन घेतल्या.
चौवेचाळीसला दोन का? मोठ्या शेळ्या आहे बघा. ठीक आहे, जाऊ. कोणाचे आहे हे? तुमचे आहे का? काय नाव आपलं? कुठून आले? हा, भोशे का?
बोशे बोशे.
ओके. काय किमती लावले यांच्या? काय काय किमती?
चालले व्यवहार नाही झालं.
नाही नाही, तुमची काय ऑफर आहे? ऑफर काय तुमची?
सांगतोय सहा सात हजार.
सहा सहा सात आठ आठ हजार रुपये सांगू राहिले. आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. पाठी किती आहे? बोकडे किती आहे याच्यात? एकच पाट आहे, बाकी सगळे बो बोकडे आहे.
होय हो, कशी करू मग? सत्तावन्न राहून
एक नंबर अं,
मग होत्या ना तशी.
व्यवहार चालू आहे.
नाही काही याड बीड लागलं काय नको नको.
सहा आणि
सत्तावन्न घ्या लगेच बोला, काय अडचण नाही पैसे
पाच हजार साडेपाच हजारची बोली लागलेली आहे. सात हजार रुपये म्हणून राहिले. व्यवहार चालू आहे.
नाही ना राहू सानी नाही नाही सानी नाही राव, बिचारा तुम्ही काय येडबीड झालं काय?
जाऊ दे बाबा तू. तुम्ही मग हे बाप पण तुम्ही असं आठ
सत्तावन्न.
चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहे.
काय म्हणलं कशी तुझी?
क्वालिटी भारी, एक नंबर आहे त्यांची.
आता काय किंमत? असं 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 ना केलं बसवलंय. आता तुमची काय किंमत केली नाही, जगापेक्षा वाढवले.
आईला तो येड मग तो डोळा.
थांबा, दम जरा जरा. काय नका लय राग मग राग येऊन देऊ मामा.
सव्वा सहा नाही असेल तर बघ.
लय मामा, मग आता काय तुमची लय किंमत केली नाही काय ना. हं? मला तर मोल आहे खरं या.
सहा सव्वा सहा लावून धरलेली, साडेपाचची ऑफर येऊन गेली, सहापर्यंत सोडणार आहे. भाऊ, कुठून आले तुम्ही? भोसरी का? काय काय किमती लावल्या? दहा अकरा हजार, अकरा हजार का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो नऊ बेचाळीस अडुसष्ट.
हां, जर कोणाला लागत असेल यांना कॉन्टॅक्ट करा. बाबा, काय लावले किमती? काय किमती लावल्या यांच्या? सहा हजार रुपये जोडीचे. ठीक. कोणाचे? कुठून आले तुम्ही? सनसवाडीमधनं का? आणि किती बोकडे आणि किती पाठी आहे?
सात सहा पाटे एक बोकडे.
हा का? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. छान बकरा आहे. मोबाईल नंबर सांग ना.
ऐंशी सत्याऐंशी एक्क्याण्णव पासष्ट बेचाळीस.
फायनल पाच हजार रुपयाने सोडणार आहे. बाबा, कुठून आले?
राष्ट्रीय.
काष्टी. काय काय आणलं आज?
शेळी एकच आहे.
शेळी करड आहे का? काय काय किमती लावल्या?
पाच हजार, सात हजार.
पाच हजार, सात हजार. ही शेळी पाटाची. तुमच्या मोबाईल आहे का? मोबाईल नाही आहे बाबांका. क्या प्राइस लगा है भाई? क्या रे भाई? अरे भाई, स्टार्टिंग कितने से? हा, दहा दहा हजार रुपये.
बाबा कुठून आले? कुठून आले? रांजणगाव का? काय पाट आहे का? गाभण आहे का?
लागलेली आहे.
लागलेली आहे का? अच्छा, किती महिन्याची लागेल?
दोन महिने.
दोन महिन्याची का? मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? मोबाईल नंबर आहे. काय किंमत म्हणते याची? अकरा हजार रुपये. अकरा हजार रुपये किंमत आहे पहा. बाबा को मोबाईल नाही आहे. काय रे भाऊ, काय काय किमती लावले? विकले ना? काय किमती लावल्या?
साडेसहा.
साडेसहा आणि का? दोन्ही पाट आहे का बोकड आहे?
दोन्ही बोकडे.
हा, दोन्ही बोकडे आहे का?
दोन्ही बोकडे. किती? चार हजार.
काय?
चार नर आहे.
चार नर आहे. मादी दोन, दोन माद्या चार नर आहे. काय किमती लावल्या?
पाच पाच हजारांनी बघा सांगतोय.
पाच हजार रुपये सांगू राहिले. बोली कितीपर्यंत लागून गेली आता?
चार हजारापर्यंत लागून गेली.
चार हजारापर्यंत बोली लागेल. जर कोणी आलं तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सहासष्ट सदुसष्ट एकोणचाळीस.
परत सांगा एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट शहाऐंशी सदुसष्ट एकोणचाळीस.
जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.
मोकळं करून आण ना.
दा काय किंमत लावली रे कोकरांची?
कोकरांचे सांगितले साडेपाच हजार रुपये.
साडेपाच का? व्यवहार चालू आहे. काय कोकर आहे का? मादे किती, नर किती?
मादे याच्यात तीन मादे,
तीन मादे आहे का? काय काय किमती लावल्या?
साडेतीन.
साडेतीन नाही का? मोबाईल नंबर सांग ना तू.
नव्वद एकवीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद.
हा, कोणा लागत असेल यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या?
काय म्हणणार शेवट तुम्ही?
पस्तीस हजार का? कोणते कोणते मेंढे?
काय म्हणतात बेरोल का काय म्हणतात?
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकोणसत्तर.
कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.
भाऊ भाऊ कुठून आले?
बारोडी.
बारुडी का?
हा.
किती नर आहे, किती मादे आहे याचे?
पाच नर आहे, तीन मादे आहे.
पाच नर तीन मादे. काय काय किमती लावल्या?
ते आता सांगाय सात सांगतोय.
सात हजार सांगते.
हा, व्यापारी मागत्यात.
व्यापारी कितीला मागते?
साडेसहाला.
साडेसहाला व्यापारी मागून गेले. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव त्र्याहत्तर बारा चौऱ्याण्णव झिरो नऊ.
जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या? काय किंमत लावली? साडेसात नाही का? मागून कितीला गेले आज व्याप? सहा आणि मागून गेले का? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव सात हजार तीन.
हा हा हो, कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. भाऊ कुठून आले तुम्ही?
मातोबा चाळंबे, मातोबा चाळंबे.
महत्व कोणत्या जातीच्या मेंढ्या आहे?
हे गावरान.
गावरान आहे का?
गावरान, गावरान.
गावरानमध्ये पण लईच
हा, गोट्या सांभाळलेले.
गोट्यावर सांभाळलेले आहे का? हो, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी झिरो आठ पन्नास एकावन्न ब्याऐंशी.
जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.
मिळेल आपल्याला कधी पण ऑर्डर मोठा असते.
ते हां, त्यांना फोन करू शकते तुम्ही. चांगल्या क्वालिटीचे मेंढे आहे यांच्याकडे अवेलेबल आहे.
काय म्हणताय?
दा कुठून आले तुम्ही? कुठून आले? यवतवर नका. कोणत्या जातीच्या मेंढ्या आहे? वि विजापुरी का? तुमचा मोबाईल नंबर सांगा. ठीक आहे, ठीक. काय किमती लावल्या?
चौदा चौदा हजारांनी लावले.
चौदा चौदा हजार रुपयाने. खाटे आहे का गाभण आहे?
काही गाभण आहेत, काही खाटे आहेत.
काही गाभण काही खाटे आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सांग रे मोबाईल नंबर. सत्याहत्तर झिरो नऊ
ये पुढे ये, येत ये.
सत्याहत्तर झिरो नऊ अडतीस पंच्याण्णव तेवीस.
कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.